Aawaj Satyacha news live digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीषण अपघातात आजोबा आणि नाताचा मृत्यू. umarkhed महागाव मार्गावरील नांदगव्हाण घाटातील घटना. umarkhed शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून समजल्या जाणारे रमणीक भीमजी पटेल वय बासष्ट वर्ष व त्यांचा नातू केशव राजेश पटेल वय एकोणीस वर्ष, राहणार umarkhed, हे आज दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता महागाव येथे शाळेच्या ॲडमिशनकरता जात असताना नांदगव्हाण घाटात ट्रक व मोटरसायकलचा अपघात होऊन दोघांचाही जागेवरच मृत्यू झाला असून आजोबाचा व नाताचा अपघात मृत्यू झाल्याने umarkhed शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास umarkhed पोलीस करीत आहे.